हाय, हॅलो, नमस्कार. Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि नेहमीप्रमाणे आपल्या व्हिडिओची सुरुवात झालेली आहे किचनपासून. आणि बरेच दिवस झालं मी तुमच्यासोबत माझं जे मॉर्निंगचं रुटीन आहे तर ते शेअर केलेलं नव्हतं. तर मग म्हटलं चला आज शेअर करूयात, कारण की बऱ्याच दिवसापासून आपले शॉर्ट व्हिडिओ जे आहेत तर तेच येत होते, कारण की वायफायचा थोडासा प्रॉब्लेम झालेला होता, त्याच्यामुळे लॉंग व्हिडिओ बनवणं मला काही शक्यच होत नव्हतं. म्हणून मग म्हटलं चला आता आता सगळं व्यवस्थित असं नीट करून घेतलेलं आहे. तर मग म्हटलं तुमच्यासोबत मॉर्निंगचं जे रुटीन आहे ते शेअर करूयात. बरेच दिवस झालं शेअरसुद्धा केलेलं नव्हतं. आणि इथे सकाळी सकाळी आधी अंघोळ वगैरे करून फ्रेश झाले आणि त्याच्यानंतर मग किचनमध्ये आपली जी रोजची कामे असतात तर तीच मी करायला घेतलेली आहेत. आणि सकाळी मी 5:30 ते 5:45च्या दरम्यान उठते, तर त्याच्यामुळे मग सकाळची कामं जी आहेत तर ती माझी लवकरच आवरून होतात. आणि आमच्या इथे सगळेच आम्ही लवकर उठतो, फक्त जीविका जे आहे तर ते थोडंसं लेट उठते, नाहीतर आम्ही बाकीचे सगळेजण लवकरच उठतो सकाळी. त्याच्यामुळे चहा वगैरे सुद्धा सगळ्यांचा लवकरच होतो. तर आता मी काही सकाळी चहा वगैरे घेत नाही. सकाळी उठल्यानंतर ना मी पहिल्यांदा एक ग्लास कोमट पाणी जे आहे तर ते घेत असते. तर आधीची सवय होती उठल्यानंतर पहिल्यांदा चहा घ्यायची, पण सध्या तरी चहा जो आहे तर तो मी कमी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि माझी ही सवय जी आहे ना चहाची तर ती बऱ्याचशा प्रमाणात कमी झालेली आहे. आता बघूयात जर हे रुटीनमध्ये माझ्या व्यवस्थित असं सेट झालं तर चहाचं जे प्रमाण आहे तर ते नक्कीच कमी होईल. तर आता इथे ना आधी सगळ्यात आधी चहा ठेवला आणि मग दूध जे आहे ते सुद्धा गरम करायला ठेवलं आणि त्यानंतर मग म्हटलं चला पीठ वगैरे मळून घेऊयात, कारण की मग जोपर्यंत पीठ वगैरे मळून होतंय तर तोपर्यंत चहासुद्धा होईल आणि दूधसुद्धा गरम होईल. आणि मग म्हटलं चहा झाला की मग लगेचच भाजी वगैरे मी टाकून घेते, जेणेकरून मग जोपर्यंत इथे माझं पीठ भिजतंय तोपर्यंत मग भाजी वगैरे सुद्धा होते. अशा पद्धतीने मग सकाळचं माझं रुटीन जे आहे तर ते चालू होतं. आणि 2 दिवस झालं माझा जो लायटर आहे ना तर तोच खराब झालेला आहे. म्हणजे लायटर मी अगदी नवीन जरी घेतला ना तरीसुद्धा तो जास्तीत जास्त महिनाभरच माझ्याकडे टिकतो, नाहीतर तो मग पुन्हा खराब होतो. म्हणजे कितीही चांगल्या कंपनीचा घ्या किंवा कितीही चांगल्या क्वालिटीचा जरी घेतला ना तरीसुद्धा सारखा लायटर जो आहे तर तो खराबच होतोय. तर आता इथे मी माचीसनेच 2-3 दिवस झालं गॅस जो आहे तर तो चालू करत आहे. आता बघूयात, तसं तर मी ऑनलाईनसुद्धा सर्च केलेलं आहे. आता बघूयात जर ऑनलाईन घेतला तर घ्यावं असं माझं चाललेलं आहे, कारण की लोकल स्टोअरमधून तर बऱ्याच वेळा मी घेतलेले आहेत, पण ते काही जास्त दिवस टिकतच नाहीत. म्हटलं यावेळेस ऑनलाईन वगैरे मागून पाहूयात ते त्याची क्वालिटी कशी निघते वगैरे.
तर आता इथे पीठ वगैरे जे आहे ना तर ते मी मळून घेते आणि मग म्हटलं भाजीसुद्धा बनवून घेऊयात. आता रोज सकाळी उठलं की भाजीला काय बनवायचं हेच टेन्शन असतं. आणि आमच्या इकडे कसे सगळे सकाळी उठल्यानंतर नाश्ता वगैरे केला की सगळ्यांची मळ्यातली जी कामं असतात तर ती चालू होतात. आणि सध्या आमचं शेंगा काढायचं सुद्धा काम चालू आहे, त्याच्यामुळे सकाळी सगळेजण लवकर आवरूनच मळ्यामध्ये जातात. तर त्याच्यामुळे मग स्वयंपाक वगैरे जो आहे तर तो लवकर तयार करून ठेवावा लागतो, जेणेकरून मग नाश्ता वगैरे सुद्धा होतो आणि मग त्यांना डब्बा वगैरे सुद्धा नेता येतो. तर आता जीविकाला उठवलं, तिची आंघोळ वगैरे झाल्यानंतर मग तिला नाश्त्यासाठी दिलं आणि त्यानंतर मग लगेचच तिच्या डब्याची सुद्धा तयारी मी केलेली आहे. आणि सोबतच मग शेजारी दुसऱ्या गॅसवरती येत ना मी बटाट्याची भाजीसुद्धा तिला बनवलेली होती, कारण की तिला बटाट्याची भाजी खूप जास्त आवडते. आणि आज भाजीपालासुद्धा घरामध्ये काहीच नव्हता, फक्त बटाटे शिल्लक होते. तर म्हटलं चला आता याचीच भाजी बनवूयात आणि ते तिला खायलासुद्धा जास्त आवडतं. तर इथे मग मी बटाट्याची भाजी बनवली आणि सोबतच इथे छान अशा फुगणाऱ्या चपात्या ज्या आहेत त्यासुद्धा माझ्या बघा चालू आहेत. आणि अशी चपाती फुगली ना तर मग स्वयंपाक करायलासुद्धा खूप छान वाटतं आणि असं वाटतं की अजून जास्तचा स्वयंपाक करावा असं निदान मला तरी वाटतं. तर आता इथे म्हटलं एका साईडला चपाती होती, दुसरीकडे भाजीसुद्धा झालेली आहे आणि मग लगेचच तिचा टिफिन वगैरे जो आहे तर तो मी रेडी करून देते. आता जोपर्यंत चपात्या वगैरे होत आहेत तर तोपर्यंत मग आता तिला आवरायला वगैरे लावते मी. फक्त तिच्या वेण्या वगैरे ज्या आहेत तर त्याच घालायच्या माझ्याकडून राहतात. मग नाश्ता वगैरे झाला की मग लगेचच मी तिच्या वेण्या वगैरे घालून देते. तर बाकीचं सगळं तिचं ती करते, रेडी वगैरे होते. स्कूलची बॅग वगैरे सुद्धा कधी कधी ती स्वतःच भरते, त्याच्यामुळे मग तिचं सकाळचं आवरण्याचं जास्त काही टेन्शन नसतं. आता तिचं आवरेपर्यंत बऱ्याचदा असं होतं की थोड्याफार चपात्या माझ्या करायच्या शिल्लक राहतात. मग गॅस जो आहे तर तो पुन्हा बंद करावा लागतो. आधी तिला रेडी करून द्यावं लागतं आणि त्यानंतर मग पुन्हा राहिलेला स्वयंपाक करावा लागतो. तर आता इथे ना जीविकाचं तर आवरून झालेलं होतं, पण मग बाकीच्यांसाठी काय बनवायचं म्हणून आदल्या दिवशीच येत ना मी ते काळे घेवडे जे असतात तर ते मी भिजत घातलेले होते. तर आता आमच्याकडे तर काळे घेवडेच म्हणतात, आता बऱ्याच ठिकाणी वेगवेगळी नावं असतात. तर आता हे घेवडे मी रात्रीच भिजत घातलेले होते आणि कसं शेतामध्ये जायचं म्हटलं की मग थोडीशी भाजी एक्स्ट्राची न्यावी लागते आणि सुकी भाजी काही इतक्या जास्त प्रमाणात होत नाही, त्याच्यामुळे मग कसं रस्सा भाजी वगैरे केली तर मग जास्तीची भाजीसुद्धा सोबत नेता येते. कारण की जर आपल्याकडं माणसं कामाला असतील तर मग त्यांच्यासाठी सुद्धा भाजी जी आहे तर ती एक्स्ट्राची न्यावी लागते. म्हणून मग इथे आधी म्हटलं नाश्ता वगैरे करून घ्यावा आणि मग जोपर्यंत आमचा नाश्ता होतोय तर तोपर्यंत म्हटलं घेवडे जे आहेत तर ते शिजून होतील, म्हणजे काम जे आहे तर ते आपलं सोपं होऊन जातं. तर आता इथे मग सगळ्यांनाच नाश्त्यासाठी सुद्धा दिलेलं होतं, सोबतच चहासुद्धा घेतलेला होता आणि मग म्हटलं आता भाजी जी आहे तर तीसुद्धा बनवून घ्यावी लगेचच. तर आता इथे जोपर्यंत कुकर माझा थंड होतंय तर तोपर्यंत मग जी काही बाकीची कामे असतात तर ती मी आवरायला घेते. म्हणजे सकाळचं असं व्यवस्थित आपलं रुटीन सेट असलं ना तर आपली कामं जी आहेत ना तर ती पटकन आवरून होतात. नाहीतर मग जर आपल्याला रुटीन आपलं जर सेट नसेल ना तर मग आपल्या कामांची खूपच गल्लत होऊन जाते. म्हणजे कुठून सुरुवात करायची आणि काय करायचं हेच आपल्याला समजत नाही. त्याच्यानंतर इथे हॉलमधली जी काही क्लिनिंग आहे ना, तर ती मी आवरायला घेतली. आता जीविका गेल्यानंतर ना घरामध्ये थोडाफार पसारा हा होतोच. तर रोजच्या रोज मग ही जी आपली कामे असतात ना, तर ती करून घेतली ना, तर दिवसभर आपलं घर जे आहे ना, तर ते खूप छान दिसतं आणि घरातील जे वातावरण आहे तर ते सुद्धा प्रसन्न राहतं. त्याच्यामुळे रोजच्या रोज बेडशीट वगैरे जे आहे तर ते सेट करून ठेवावे लागतात किंवा जो काही पसारा वगैरे झालेला असेल हॉलमध्ये तर तो सुद्धा आवरून घ्यावा लागतो. आता रोजची कामे जर रोजच्या रोज आपण केली ना, तर एक्स्ट्रा कामांचा लोड आपल्याला होत नाही आणि जर मग रोजच्याच कामांकडे दुर्लक्ष झालं तर मग ज्यावेळेस आपण साफसफाई करायला घेतो त्यावेळेस मग एक्स्ट्राचा जास्त वेळ आपल्याला तिथे द्यायला लागतो. आणि ही रोजची कामे रोजच्या रोज आवरून घेतली ना, तर मग आपलंसुद्धा काम जे आहे ना, तर ते सोपं होऊन जातं. आणि एकदा का या कामांची सवय लागली ना, तर मग आपल्यालासुद्धा काहीच वाटत नाही. फक्त या गोष्टींची आपल्याला सवय व्हावी लागते. तर आता इथे मग टीव्हीवरती चाललेली होती सिरियल. आता सिरियल तर काही जास्त मी पाहत नाही, पण कधी नाश्ता वगैरे करताना जर वाटलंच की एखादी सिरियल वगैरे पाहावी, तर मगच मी ते सिरियल जे आहे तर ती पाहत असते. तर आधी मला खूपच जास्त वेड होतं म्हणजे सिरियल वगैरे पाहणं किंवा न्यूज वगैरे पाहणं. तर आता ती सवय जी आहे तर ती बरीचशी माझी कमी झालेली आहे. कारण की आता यूट्यूबचं सुद्धा थोडंफार काम असतं, त्याच्यामुळे इतकं जास्त काही मला वेळ मिळत नाही सिरियल वगैरे पाहायला. पण कधीतरी सकाळी नाश्ता वगैरे करताना किंवा दुपारी थोडासा निवांत टाईम वगैरे असेल तर मग टीव्हीवरती अशा सिरियल चालू असतात किंवा मग न्यूज जे आहेत तर ते सुद्धा चालू असतात. तर आता इथे हॉलची जेवढी काही साफसफाई असते ना, तर ती आधी आवरून घेतली आणि टीव्हीच्या इथे ना भरपूर असा पसारा जो आहे ना, तर तो रोजच्या रोज होतो. म्हणजे कितीही आपण आवरायचा प्रयत्न केला तरीसुद्धा रोजच्या रोज एवढी जी काही गोष्टी असतात त्या तिथे येतातच आणि रोजच्या रोज त्या सगळ्या मला व्यवस्थित अशा ठेवून द्यायला लागतात. आता कसं होतं बघा, मी रोजच्या रोज एवढी क्लिनिंग करते तरीसुद्धा दुसऱ्या दिवशी पुन्हा मला तेवढीच क्लिनिंग करावी लागते. आणि आता मला कसं सवय झालेली आहे, थोडाफार जरी पसारा झाला तरीसुद्धा असं वाटतं की कधी ते एकदाच आवरून घेते. त्याच्यामुळे मग ते जर नाही उचललं ना, तर मग सतत त्याच गोष्टींकडे लक्ष लागून राहतं. तर त्याच्यामुळे मग सकाळी उठल्यानंतर ना आपल्या कामांचं नियोजन आपण जर व्यवस्थित केलं ना, तर कामेसुद्धा आपली लवकर आवरून होतात आणि जास्त वेळसुद्धा जात नाही आणि घरातील वातावरण जे आहे ते सुद्धा प्रसन्न राहतं. आता घरातील वातावरण जर प्रसन्न राहिलं तरच आपलं मन जे आहे ते सुद्धा प्रसन्न राहतं. म्हणजे घरामध्ये जर साफसफाई आपण व्यवस्थित ठेवली तर आपल्या मनाला सुद्धा शांतता असते आणि एक फ्रेशनेस जो असतो ना, तो सुद्धा आपल्यामध्ये येतो. तर आता इथेच ना कुकरसुद्धा माझा थंड झालेला होता. तर मग म्हटलं चला आता भाजी जी आहे ती सुद्धा बनवून घेऊयात. आणि रात्रीचं थोडंसं एक्स्ट्राचं दूध जे आहे तर ते सुद्धा मी गरम करून ठेवलेलं होतं. आता ते पातेलं खूपच मोठं होतं म्हणून मग म्हटलं दुसऱ्या छोट्या पातेल्यामध्ये ते दूध जे आहे ते काढून ठेवावं, जेणेकरून मग मोठं पातेलं जे आहे तर ते घासून होईल. नाहीतर मग काय होतं, ओट्यावरती खूपच भांडी दिसतात आणि जास्त भांडी दिसली की मग पसारासुद्धा ओट्यावरती तेवढाच होतो आणि मग ते खूपच गर्दी गर्दी झाल्यासारखं वाटतं. त्याच्यामुळे मग जेवढं काही असेल ना तर ते सगळं मी असं छोट्या भांड्यांमध्ये काढून ठेवत असते. आता दूध थंड झालेलं होतं म्हणून मग लगेचच ते फ्रीजमध्ये सुद्धा ठेवलं. आणि मग आता इथे भाजी जी आहे तर ती मी बनवायला घेणार आहे. आता भाजीमध्ये आम्ही वाटण वगैरे काहीच टाकत नाही, अगदी साधी सिंपल सोप्या पद्धतीनेच ही जी भाजी असते ना तर ती आम्ही बनवतो. आता आमच्या इथे वाटण वगैरे टाकलेलं कोणालाच आवडत नाही, म्हणजे जर काळ्या घेवड्याची भाजी असेल तर त्यामध्ये वाटण कोणालाच टाकलेलं आवडत नाही, त्याच्यामुळे ही भाजी मी सिंपलच बनवते. मग इतर बाकीच्या ज्या भाज्या मी बनवते त्यामध्ये तर वाटण मी कंपल्सरी टाकते, पण ज्यावेळेस काळ्या घेवड्याची भाजी असते तर त्यावेळेस मग सगळ्यांचं असं असतं की सिंपल अशी मिरची पावडरमध्येच बनव, तीच जास्त खायला टेस्टी लागते. तर आता इथे घेवडेसुद्धा बघा माझे व्यवस्थित असे शिजलेले होते आणि मग फक्त मिरची पावडरची फोडणी द्यायची या भाजीला आणि ती भाजी खरंच खायला खूप छान लागते. जर आपण भाकरीसोबत ही भाजी खात असू ना तर तिची चव अगदी दुपटीने वाढते. तर आता इथे जेवढे काही मसाले वगैरे मी टाकते, जे की आपले बेसिक मसाले असतात, तर ते आधी मी साईडला काढून घेते, जेणेकरून काय होतं आता बऱ्याचदा तेल गरम होतं आणि गरम तेलामध्ये जर आपण मसाले टाकले ना तर ते पटकन करपतात. तर त्याच्यामुळे मग एका झाकणामध्ये मी असं मसाले सगळे काढून ठेवते, जेणेकरून मग फोडणी देताना ते मसाले जे आहेत तर ते करपणार नाही. आणि मग आता तेलसुद्धा माझं असं कडकडीत गरम झालेलं होतं, तर म्हटलं चला आता मसाले टाकून घेऊयात. आणि लगेचच मग मी एक पळी जे घेवडे आपण शिजवलेले होतं तर ते लगेच मी यामध्ये टाकून देते, जेणेकरून मसाला करपत नाही. एकदा मसाला करपला ना तर मग पूर्ण भाजीची जी टेस्ट असते ना तर तीच निघून जाते. तर आता जेवढे काही घेवडे शिजवलेले होते तर ते सगळे मी यामध्ये टाकलेले आहेत. आणि मग सगळ्यात शेवटी यामध्ये चवीनुसार मीठ जे आहे तर ते सुद्धा मी टाकून घेणार आहे. आणि ही भाजी आहेत ना खायला खूपच छान लागते. म्हणजे आधी तर ही भाजी मी कधीच खाल्लेली नव्हती, पण इकडे आल्यापासून मग मला बऱ्याचदा ही भाजी जी आहे तर ती खाण्यामध्ये आली, तर त्या भाजीची चव खूपच छान असते. त्याच्यामुळे मग आता मला सुद्धा ही भाजी जी आहे ना तर ती प्रचंड आवडते आणि खूप छान लागते. तर आता इथे मग सगळं जे आहे किचनवरचा पसारा तर म्हटलं तो आधी आवरून घेऊयात. आणि मग सगळी भांडी वगैरे जी आहे तर ती सुद्धा म्हटलं आधी वॉश करून घेऊयात. तर सगळ्यात आधी जे काही शिल्लक वगैरे राहिलं असेल ना रात्रीचं तर ते सुद्धा मी सगळं बाजूला काढून घेते. सगळी भांडी जी आहेत ना तर ती रिकामी करून घेते. आणि मग नाश्त्याची, स्वयंपाकाची जेवढी काही भांडी असतील तेवढी सगळी मी एकत्र करून घासायला घेते, जेणेकरून मग ओट्यावरती जास्त भांड्यांचा पसारा राहत नाही आणि आपली भांडी जी आहेत ना तर ती एकदम सगळी क्लीन होऊन जातात. नाहीतर मग सतत थोडी थोडी भांडी घेऊन ती क्लीन करायची, त्याच्यापेक्षा मग असं वाटतं की सगळी एकदमच क्लीन करून घेऊयात. आता जेवढं काही काम असेल सकाळचं ते सगळं मी लवकरच आवरून घेते, कारण की सगळे लवकरच घरातून बाहेर पडतात आणि मग लवकर उठल्यामुळे कामेसुद्धा लवकर होऊन जातात. आणि मग कामे आपली लवकर आवरली की मग आपल्यालासुद्धा बरं वाटतं, नाही तर दिवसभर मग तीच तीच कामं करत राहायचं, त्याच्यामध्येच गुंतून राहायचं आणि मग खूपच जास्त दमल्यासारखं होतं. त्याच्यामुळे मग असं वाटतं की सकाळी थोड्या वेळ लवकर उठून आपली कामं आवरली की बरं पडतं आणि बाकीचे सुद्धा सगळेजण लवकरच उठतात, त्याच्यामुळे कामेसुद्धा माझी लवकर आवरून होतात. आणि जीविकाचं स्कूल असलं ना तर सकाळची कामं माझी 10 ते 10:30 आवरून होतात. आणि मग स्कूल नसलं की मग 11 ते 12 मला त्या कामांसाठी लागतात, कारण की कसं तिचं थोडंसं निवांत चाललेलं असतं आणि सुट्टीच्या दिवशी मग ती सुद्धा थोडंसं लेटच उठते.
आणि मग आपल्याला सुद्धा वाटतं की रोज सकाळी लवकरच उठतीये, तर मग सुट्टीच्या दिवशी मी सुद्धा तिला लवकर उठवत नाही. तर आता इथे जोपर्यंत माझी भांडी होत आहे तोपर्यंत भाजीसुद्धा इकडे शिजतच आलेली होती. आता घेवडे तर शिजलेलेच होते, पण तरीसुद्धा बारीक गॅसवरती मग आपण भाजी ठेवली ना तर भाजीला छान अशी तर्री येते. आणि आमच्या इथे सगळ्यांनाच असं मसालेदार किंवा स्पायसी खायला जास्त आवडतं आणि तर्रीचे पदार्थ स्पेशली तर सगळ्यांनाच खूप जास्त आवडतात. तर त्याच्यामुळे मग मी असं बारीक गॅसवर भाजी थोड्या वेळ ठेवते, जेणेकरून तिला छान अशी तर्री येईल. आता सगळ्यात महत्त्वाचं काम असतं ते म्हणजे थोडंसं डस्टिंग वगैरे करून घेणं, कारण की धूळ घरामध्ये भरपूर येते, त्याच्यामुळे दिवसाआड का होईना पण डस्टिंग जे आहे तर ते करूनच घ्यावं लागतं. तर आता इथे मग जेवढं काही टीव्हीचा कॉर्नर वगैरे आहे तर तो सगळा मी क्लीन करून घेत असते आणि त्याच्यासोबतच सोफे वगैरे जे आहेत तर ते सुद्धा काचा वगैरे जे आहेत त्याच्या तर ते सुद्धा क्लीन करून घेते, जेणेकरून मग रोजच्या रोज आपलं घर जे आहे तर ते छान दिसतं आणि आपल्याला सुद्धा मग ते पाहताना छान वाटतं. तर आता इथे भाजीसुद्धा माझी झालेली होती, तर मग म्हटलं चला भाजीसुद्धा काढून ठेवूयात. आणि मग म्हटलं नंतर फरशा वगैरे ज्या आहेत त्यासुद्धा मला क्लीन करून घ्यायच्या होत्या. तर आज भांडी खूपच जास्त होती, कारण की स्वयंपाक थोडासा जास्त होता माझा, त्याच्यामुळे भांडी खूपच जास्त पडलेली होती. तर मग म्हटलं सगळी भांडी जी आहेत तर ती आधी खाली ठेवते आणि त्यानंतरच मग म्हटलं ओटा जो आहे तर तो क्लीन करून घेऊयात. तर आता इथे भाजी जी आहे ना तर ती मी एका छोट्या भांड्यामध्ये म्हणा किंवा पातेल्यामध्ये असं काढून ठेवते, जेणेकरून मग जी मोठी भांडी असतात ना आपली स्वयंपाकाची तर ती मग आपली घासून होतात आणि मग ओटा जो आहे तो आपला छान सुटसुटीत असा दिसतो. तर आता ही भाजी जी आहे ना तर ती मला एका डब्यामध्येच भरून द्यायची होती, पण म्हटलं ज्यावेळेस जायचं आहे त्यावेळेसच मग ती भरून देता येईल, तोपर्यंत मग म्हटलं माझी जेवढी काही बाकीची कामे आहेत तर ती आवरून घ्यावीत. तर आता इथे जोपर्यंत गॅसची शेगडी थंड होतीये तोपर्यंत म्हटलं फरशा वगैरे ज्या आहेत त्या क्लीन करून घेऊयात, कारण की जर गॅस गरम असेल आणि त्यामध्ये जर आपण त्याला स्वच्छ करायला घेतलं ना तर असं म्हणतात की बर्नर वगैरे खराब होतात. तर त्याच्यामुळे मग म्हटलं जोपर्यंत गॅस थोडासा थंड होतोय तोपर्यंत म्हटलं फरशा वगैरे ज्या आहेत त्यासुद्धा आपल्या क्लीन करून होतील आणि मग एका कामाबरोबरच आपले दुसरं कामसुद्धा बघा लगेचच करून होतं. आणि सगळी कामं अशी व्यवस्थित आवरून घेतली ना तर सकाळची कामं खूप पटकन आवरतात. जर आपल्या कामांचं नियोजनच नसेल ना तर मग सकाळची कामं काही बघा आपली लवकर आवरत नाहीत, कामं आवरायला आपल्याला खूपच लेट होतो. तर आता म्हटलं आधी हॉल पुसून घेतला आणि त्यानंतर मग किचन जो आहे तो सुद्धा क्लीन करून घेतला. आणि रोजच्या रोज फरशा वगैरे क्लीन केला ना तर मग त्यासुद्धा छान दिसतात, नाहीतर मग 2-3 दिवसांनी जर क्लीन करायचं म्हटलं ना तर ते खूपच जास्त खराब होतात. त्याच्यामुळे रोजच्या रोज फरशा ज्या आहेत त्या क्लीन करून घेतल्या ना तर मग त्या जास्त खराब वगैरे होत नाहीत. आणि आता सवय झालेली आहे त्याच्यामुळे रोजच्या रोज फरशा वगैरे ज्या आहेत त्या आम्ही पुसूनच घेत असतो. तर आता इथे गॅसचा ओटा जो आहे तर तो सुद्धा मग लगेचच क्लीन करून घेतला. आणि सगळ्यात छान जर आपला ओटा जर दिसत असेल ना तर मग आपल्याला जो थकवा असतो ना तर तो सुद्धा निघून जातो. म्हणजे आपला जर किचन ओटा स्वच्छ असेल, घर जर आपलं छान असेल ना तर जितकं काम आपण करतो ना त्याचा जो थकवा असतो ना तर तो अगदी एका क्षणात निघून जातो. कारण की ज्यावेळेस आपण आपलं घर असं स्वच्छ व्यवस्थित टापटीप पाहिलं ना तर सगळ्या कामाचा आपला थकवा कुठल्या कुठे निघून जातो हे आपल्याच आपल्याला कळत नाही. त्याच्यामुळे घरामध्ये स्वच्छता ठेवणं हे सुद्धा तितकंच गरजेचं असतं आणि जितकं छान आपण आपलं घर ठेवू ना तर ते तितक्याच चांगल्या पद्धतीने दिसतं सुद्धा. आणि आपल्यासोबतच मग जर कोणी नवीन जरी घरामध्ये आलं ना तरीसुद्धा त्यांना घरामध्ये आल्यानंतर ना मग छान वाटलं पाहिजे, प्रसन्न वाटलं पाहिजे. त्याच्यामुळे रोजच्या रोज अशी आपली घराची जी साफसफाई असते ना तर ती आपण सकाळीच करून घेतली तर दिवसभर मग आपला जो दिवस आहे ना पूर्ण तर तो खूपच छान जातो. आणि माझं सकाळचं मॉर्निंगचं जे रुटीन असतं ना तर ते असंच असतं. 10:30 ते 11पर्यंत सगळी माझी कामं जी आहेत ना तर ती आवरून होतात. फक्त सुट्टीच्या दिवशी मग थोडंफार जे आहे तर ते लेट होऊन जातं. तर आता इथे मग गॅसची शेगडी जी आहे ना तर तीसुद्धा क्लीन करून घेतली आणि सोबतच म्हटलं सिंकचा एरिया जो आहे तो सुद्धा क्लीन करून घेऊयात. आता सिंक जे आहे ना तर ते रोजच्या रोज मी भांडी वगैरे झाली की लगेचच क्लीन करून घेते, कारण की कसं आपण स्वयंपाकाची जेवणाची भांडी तिथेच क्लीन करतो, त्याच्यामुळे मग सिंकचा एरिया किंवा जे काही सिंकचं भांडं आहे सोबतच ज्या स्टाईल वगैरे आहेत त्यासुद्धा रोजच्या रोज क्लीन करून घेतल्या ना तर त्या छान दिसतात. नाहीतर मग एकदा जर त्याच्यावरती तेलकटाचे डाग राहिले तर मग तसेच राहून जातात. आणि हे क्लिनिंग करणं बघा फारसं काही अवघड नसतं, अगदी 1 ते 2 मिनिटाचं काम असतं आणि ते रोजच्या रोज करण्याची सवय लागली ना तर मग ते काम जे आहे ना तर ते अगदी सोपं होऊन जातं. आणि मग इथे आता सकाळी सगळं काम जे आहे तर ते मी माझं आवरून घेतलेलं होतं, सोबतच किचन वगैरे जो आहे तर तो सुद्धा माझा आवरून झालेला होता. आणि मग सगळी घरातली कामं झाली की मग थोडा वेळ जे आहे तर ते मला सुद्धा निवांत भेटतं. आणि मग जे काही आपली कामं वगैरे असतात, यूट्यूबचं काम म्हणा किंवा मग थोडंफार स्वतःसाठी वेळ वगैरे द्यायचा म्हटलं तर मग तो सुद्धा आपल्याला देता येतो. तर आता इथे जेवढा काही ओटा वगैरे आहे तर तो सगळा वायफरने असा क्लीन करून घेते, जेणेकरून तो पटकन व्यवस्थित असा निघतो. नाहीतर मग नॅपकिनने क्लीन करायचं म्हटलं ना तर थोडंफार पाणी जे आहे ना तर ते राहतच, त्याच्यामुळे वायफरनी क्लीन केलं ना तर ते अगदी पटकन क्लीन जे आहे तर ते होऊन जातं. आणि मग किचनमध्ये जर भांड्यांचा पसारा वगैरे नसेल ना तर किचनसुद्धा छान दिसतो आणि सुटसुटीतसुद्धा वाटतो. तर चला, I hope की आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. उद्या पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.
Bye bye.